नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भर विधिमंडळामध्ये उद्धव ठाकरेंना असं म्हणाले की तुम्हीच इकडे या, म्हणून आम्ही तर काही तिकडे यायची शक्यता नाही आणि तुम्हीच इकडे या. ते कुठल्या उद्देशानं बोलले असतील, त्यांची हेतू काय असतील, त्याचा काय अर्थ लावायचा आहे ते राजकीय पंडितांनी लावत बसावं, त्याच्यावर चर्चा करत बसावी. पण ह्याच्या निमित्तानं जो मुद्दा समोर येतो आहे, सत्तेसाठीचा जो उघड निर्लज्ज नागडेपणा, स्वार्थ जो समोर येतो आहे की सत्ता जर मिळणार असेल, सत्तेची खुर्ची उभवायला बसणार असेल, मिळवायला म्हणजे मिळणार असेल तर कोणी कुठे उडी मारायला तयार आहे. हे Maharashtra ने गेले आत्ताची गोष्ट नाही सांगते मी, आणीबाणीच्या नंतर Congress मधून शरद पवार बाहेर पडले आणि पटकन सगळे तेव्हाचे जे विरोधी पक्ष होते, जनता पक्ष, त्याच्या मांडीवर जाऊन बसले सत्तेसाठी. Maharashtra तला हा पहिला ठळक नागडेपणा होता की तुम्हाला तुमचा स्वार्थ दिसला सत्तेचा, तुम्हाला मुख्यमंत्रीपद मिळतंय असं पाहिल्याच्या नंतर पवारांनी आपला स्वतःचा पक्ष सोडला, पस्तीस आमदार उचलले आणि ते जनता पक्षाच्या मांडीवरून बसले. सत्तेसाठीचा केलेला हा नागडेपणा. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये आधी मुख्यमंत्री असलेले शरद शंकरराव चव्हाण, त्यांनी त्यांचा Maharashtra समाजवादी Congress नावाचा पक्ष काढला होता. ते आणि त्यांचे अजून एक सहकारी असे दोघंच फक्त आमदार संपूर्ण Maharashtra तून निवडून आलेले होते आणि ते उठले आणि त्या मंत्रिमंडळामध्ये सामील झाले सत्तेसाठी. म्हणजे सत्ता पाहिजे म्हणल्याच्या नंतर कोण कुठं उडी मारायला तयार आहे काही कळायला मार्ग नाही. एकोणीसशे नव्वदला कशी बशी म्हणजे बहुमत हुकलं, पण काठावरती का होईना एक चार पाच जागा कमी होत्या, पण शरद पवारांनी Maharashtra मध्ये Congress चं सरकार स्थापन केलं आणि त्याला अपक्ष आमदारांचा पाठिंबा होता, स्वतःचं बहुमत नव्हतं. त्या काळामध्ये जी सगळी कुरबुरी वाढली त्या Congress मध्ये, कारण शरद पवार नव्यानं Congress मध्ये आले होते आणि जुने निष्ठावंत, ह्या सगळ्या भानगडीमध्ये एकोणीसशे पंच्याऐंशी पंच्याण्णवच्या निवडणुकीमध्ये फार मोठ्या प्रमाणात अपक्ष पहिल्यांदाच Maharashtra त निवडून आले. कुठल्याच पक्षाला बहुमत मिळालेलं नव्हतं. Congress, भाजप आणि Shivsena ची सत्ता पहिल्यांदा आली तर त्यांना सुद्धा बहुमत नव्हतं. त्यांना पाठिंबा देणारे जे अपक्ष आमदार होते त्याच्यामधले हे सगळे Congress आणि शरद पवारांची असलेले कितीतरी मोठ्या प्रमाणात लोक होते की जे अपक्ष म्हणून निवडून आले होते. त्यांनी सगळ्यांनी तेव्हा उठले. अनिल देशमुख त्याच्यातलं मी तुम्हाला प्रातिनिधिक उदाहरण सांगतो. त्या सरकारला पाठिंबा दिला, नंतर नव्याण्णवला ते सरकार कोसळून शरद पवार बाहेर पडले, परत Congress बरोबर गेले सत्तेसाठी. तेव्हा हे जे अपक्ष भाजप Shivsena च्या काळात होते तेव्हा तिकडे पण गेले ते. हा जो सत्तेचा नागडेपणा आहे Maharashtra मध्ये, एकदा सत्ता मिळती म्हणल्याच्या नंतर कोणी कुठूनही चालू आहे. बबनराव पाचपुतेंचं तर असं रेकॉर्ड आहे, त्यांनी सलग पाच निवडणुका पाच पक्षांच्या चिन्हावरती लढल्या.
म्हणजे एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे पंच्याण्णव, त्याच्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार आणि मला वाटतं दोन हजार नऊ अशा सलग पाच सहा निवडणुका बबनराव पाचपुते लढवायच लागले. तर पक्ष कुठला, प्रत्येक वेळी काहीतरी वेगळा पक्ष आहे. हे जे सगळं आपल्याकडचं सत्तेचं नागडेपण चाललेलं आहे. दोन हजार चौदाला Maharashtra चे निकाल लागल्याच्या नंतर एकशे बावीस आमदार कमळ चिन्हावरती निवडून आले होते भाजपचे, आणि भाजपचं अल्पमताचं सरकार देवेंद्र फडणवीस यांनी स्थापन केलं, शपथ घेतली आणि त्यांना मागितलेलं नसताना पवारांनी पाठिंबा दिला. नंतर त्याची गरज पडली नाही, Shivsena त्याच्यामध्ये गेली दोन तीन महिन्याच्या नंतर उशिरा का होईना, कारण की शिवसेनेचे बाकीचे सगळे जे कार्यकर्ते जे होते त्यांचा जो दबाव वाढत चाललेला होता की आपल्याला विरोधात बसायचंच नाही, आपल्याला सत्तेबरोबर जायचंय म्हणून. आणि केंद्रामध्ये भाजपची सत्ता आलेली होती, केंद्रातल्या सत्तेला भाजपला स्वतःचं बहुमत होतं, दोनशे ब्याऐंशी जागा निवडून आलेल्या होत्या. हे काही कुठल्या तत्वानं झालेलं नव्हतं. आधी पाठिंबा द्यायचा नाही कारण की काय जे काही त्यांचं फिसकटलं होतं ती गोष्ट वेगळी. वेगळ्या निवडणुका लढल्या होत्या दोन हजार चौदाला Maharashtra त सगळ्यांनी. Congress वेगळी लढली होती, राष्ट्रवादी वेगळी लढली होती, भाजप वेगळं लढलं होतं, Shivsena वेगळी लढली होती. पण सत्ता पाहिजे म्हटल्याच्या नंतर मात्र ते त्यांच्याबरोबर गेले. खरं तर तेव्हा सुद्धा राष्ट्रवादीवाले तयार होते, पण आतापर्यंतची कारकीर्द होती, पंधरा वर्ष सत्तेमध्ये काढले होते, लोकांचा रोष आहे, त्या सगळ्या दबावापोटी गपचूप बसली, जे नंतर उघड झालं. ज्या पद्धतीने अजित पवार सत्तेसाठी म्हणून दोन हजार एकोणीसला गुपचूप तो मध्यरात्रीचा सगळा तो शपथविधी उरकावा लागला, ते प्रकरण सगळं ते म्हणजे हे सगळं सत्तेसाठी चाललेलं आहे. दोन हजार एकोणीसचं मी तुम्हाला सांगतो पुढचं, निवडणूक कोणी कोणाबरोबर लढली, भाजप सेना एकत्र होती, Congress राष्ट्रवादी एकत्र होते, नंतर उठून शिवसेनेने त्यांना टांग दिली, जे स्वतः शरद पवारांनी अठ्याहत्तर मध्ये केलं होतं. तीच गोष्ट उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या मुख्यमंत्री पदासाठी केली, उठले आणि त्या बाकीच्या विरोधकांबरोबर ज्यांच्याबरोबर आतापर्यंत राजकारण केलं होतं त्यांच्याबरोबर गेले निघून. आज जेव्हा देवेंद्र फडणवीस भर विधिमंडळामध्ये उद्धव ठाकरे यांना असं म्हणतायत की तुम्हीच या इकडं म्हणून, याचा अर्थ काय काढायचा? हे जे सत्तेचं नागडेपण चाललंय प्रत्येकाचंच, प्रत्येकाला सत्ता पाहिजे. म्हणजे इथलं तर असं उदाहरण आहे की शरदचंद्र पवार पवार गटामध्ये इथले शिक्षक मतदारसंघातले, पदवीधर मतदारसंघातले आमदार सतीश चव्हाण गेले, निवडणूक लढवली, निवडणूक संपली, त्यांचा पराभव झाला, पंधरा दिवसात ते उठून अजित पवारांबरोबर गेले, कारण की अजित पवार सत्तेमध्ये होते. आता ज्या पद्धतीनं माजी Congress वाले, माजी आमदार वगैरे असलेले Congress वाले भाजपमध्ये चाललेले आहेत, कशासाठी चाललेले आहेत? किंवा एकनाथ शिंदेकडे चाललेले आहेत, अजित पवारांकडे चालले आहेत, कशामुळे चाललेले आहेत? सत्तेसाठी. म्हणजे ह्यांना लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला निवडून दिलेलं आहे, तुम्ही जनतेचे प्रश्न सोडवावे, तसा दबावगट तयार करावा, तुमच्याबद्दल अनुकूल वातावरण राहिले तर पुढच्या वेळेस जनता तुम्हाला निवडून देईल, पण तेवढे थांबायची गरज नाही. उद्धव ठाकरेंचं तर असा विषय होऊन बसलेला आहे की उद्धव ठाकरेंनी जून दोन हजार बावीसची गोष्ट आहे, राजीनामा दिला, आज त्याला तीन वर्ष व्हायला लागले. या तीन वर्षाच्या कालखंडामध्ये विरोधकांचं राजकारण करण्याची मोठी संधी, कारण की ते आधी मुख्यमंत्री राहिले होते.
आम्ही नेहमी हे उदाहरण दिलेलं आहे की जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, सत्ता गेल्याच्या नंतर त्यांनी विरोधी पक्ष नेता म्हणून प्रत्यक्ष सभागृहामध्ये कामकाज करून दाखवलं ना. आणि सचिन वाझेच्या प्रकरणात किंवा बाकीच्या कितीतरी प्रकरणामध्ये सरकारला सरकारला पूर्णपणे कोंडीत पकडलं, नाक दाबून त्यांना शरण यायला भाग पाडलं, एका अर्थाने अक्षरशः सत्तांतर घडवून आणलं. मग आता दुसरी संधी तुम्हाला होती. तुम्ही पूर्णपणे Maharashtra ढवळून काढूत, Maharashtra ढवळून काढूत म्हणलं, प्रत्यक्षामध्ये दौरे किती केले उद्धव ठाकरेंनी. लोकसभेमध्ये तुम्हाला चांगलं यश मिळालं होतं, सगळ्या महाविकास आघाडीने एकत्र समजा राहिली असती तर शक्यता होती की तुमची सत्ता आली असती, तेव्हा तुम्ही सत्तेवर बसले होते, ते तर तुम्ही करू शकला नाही. आता जेव्हा देवेंद्र फडणवीस आज ते सत्ताधारी, ते तुम्हाला म्हणणारच ना, पण तुम्ही त्याला चोख उत्तर द्यायला पाहिजे होतं ना, किंवा तुम्ही प्रत्यक्ष कृतीतून तुम्ही जबाबदार विरोधी पक्ष कसे आहात हे सांगायला पाहिजे होतं ना. केंद्रात सत्ता बदल झाला, अकरा महिने उलटून गेलेत, बारा तेरा महिने उलटून गेलेत, Maharashtra मध्ये सात आठ महिने उलटून गेलेले आहेत. तुम्ही विरोधी पक्ष म्हणून आत्ताची गोष्ट तुम्हाला मी सांगतो, ताजी जनसुरक्षा विधेयकावरच विषय चालू होता. या याच्यावरती एकाही विरोधका विरोधी पक्षाने कुठल्याही ठाम पद्धतीनं आपली काही भूमिका संसदेमध्ये मांडली नाही आणि नंतर बोंब मारायला लागले. प्रत्यक्ष मतदान तर आवाजी मतदानानं मंजूर झालं, ते एक मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा आमदार सोडला तर एकही विरोधी पक्षाचा प्रत्यक्ष नेता उभा राहिला आणि ठामठोकपणे संसदेमध्ये असो, म्हणजे विधिमंडळामध्ये असो किंवा बाहेर असो काही बोलला. मतदान तर केलंच नाही, ती गोष्ट वेगळीच आहे. विरोधक अशा पद्धतीने सत्याच्या सत्तेच्या गुळाला हे मुंगळे जर चिटकणार असतील तर त्यांना विरोधक कोण म्हणेल आणि कशाला म्हणेल? मग तुमची अशा वेळी खिल्ली सत्ताधारी या नाही इकडे म्हणून उडवणारच ना, त्याला तुम्ही काय म्हणून कसं प्रति प्रत्युत्तर दिलं पाहिजे? प्रत्यक्ष तुमची कृती काय आणि कशी असली पाहिजे? सत्ताधारी तर दोषी आहेच, जेव्हा तुम्ही असं म्हणता त्यांना आमंत्रण देता इकडे या म्हणून जुने सहकार्यात वगैरे, त्याला मुलामा किती चढवा. हा जो सत्तेचा नागडेपणा आहे, जो म्हणजे यांचा नागडा स्वार्थ आहे सत्तेचा, तो यांना गपचूप बसू देत नाहीये. त्यांना तर विरोधक कोणी समोर ठेवायचा नाहीये, पूर्णपणे खोडून काढायचा आहे, हे तर खरंच आहे. पण इकडे ह्यांनी पण तसं ताटपणे उभं राहायला पाहिजे होतं ना, पण तसं दिसत नाहीये. आज विरोधक हे सत्ताधाऱ्यांना किंवा त्याही पेक्षा ना की आज तर मा पूर्ण भारतभर, Maharashtra सोडा, अशी परिस्थिती की विरोधक कुणी नाहीच आहे. प्रत्येकाला सत्तेमध्ये केव्हा ना केव्हा तरी वाटा मिळालेलाच आहे. अगदी हे कट्टर डावे असलेले सुद्धा इंद्रजित गुप्ताच्या रूपाने देशाचं गृहमंत्रीपद यांना भोगायला मिळालेलं आहे. समाजवादी चळवळीतले जॉर्ज फर्नांडिस एन डी ए मध्ये होते, ते पण संरक्षण मंत्री होते. सगळे म्हणजे चळवळीतले डावे, उजवे, मधवे, मधले, तिरके, तारपे सगळ्यांना सत्ता गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये मिळालेली असल्यामुळे विरोधक कोणी शिल्लक राहिलाच नाही तशा अर्थाने. फक्त सत्ताधारी बाकावर कोणी आणि विरोधी बाकावर कोणी तुम्ही असं म्हणू शकता, विरोधक कोणी नाहीये.
विकल्प की राजनीती कहाँ है असं योगेश का योगेंद्र यादवांनी फार चांगला प्रश्न उपस्थित केला होता. यांचं डोकं जेव्हा राजकीय विश्लेषक म्हणून चालायचं, राजकीय विकल्प है लेकिन विकल्प की राजनीती कहाँ है, असा एक फार चांगला मुद्दा त्यांनी उपस्थित केला होता. तसं आहे, समोर दिसताना एक तर ज्याला सत्ता आहे ते आणि ज्यांना कडे सत्ता नाही ते असे दिसताना दिसतात. प्रत्यक्षामध्ये विचार म्हणून त्यांना संधी नाहीये म्हणून, अन्यथा जेव्हा केव्हा संधी भेटेल तेव्हा ते ताडकन उडी मारून कुंपणावरून इकडे यायला तयार आहे. ही गोष्ट लोकशाहीच्या दृष्टीनं घातक आहे की विरोधकांना विरोधकाची म्हणून जी काही संवैधानिक भूमिका आहे ती निभवायची नाहीये. त्यांना फक्त सत्तेचे स्वार्थ त्यांच्यामध्ये ते अडकलेला आहे आणि तेवढंच त्यांना दिसतं आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.